प्रथमतः आम्ही बाजार समितीच्या आमसभेच्या दिवशी प्रचंड शेतकऱ्यांची इथे गर्दी होती आणि त्या दरम्यान बऱ्याचशा आमच्या डायरेक्टर आणि शेतकऱ्यांचंही असं म्हणणं होतं किंवा शेतकऱ्यांना यावर्षी जो अतिवृष्टी झाली त्यामुळे जे नुकसान झालं हे तर आकलनापलीकडचं आहे. कारण आज आम्ही बघतो की मार्केटमध्ये शेतकरी जो येतो तर 2 किंवा 3 क्विंटलच्या वर कोणाचाही ॲव्हरेज सोयाबीनचा उतारा हा येत नाही आहे. आणि अशा काळात मला वाटत नाही की शेतकऱ्यांना शेती काही परवडेल किंवा शेतकऱ्यांना दोन पैसे वाचेल. तर त्यामुळे आम्ही आणि त्यामुळे शेतकरी कोणत्याही प्रकारचं कृषी कर्ज भरण्यास असमर्थ आहे असं माझं मत आहे. त्यामुळे सरकारने यावेळेस सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. त्यानंतर सर्व जसं पॅकेजची शासनाने घोषणा केली, पण जेव्हा वर्धा जिल्हा त्याच्यात समाविष्ट आहे, पण वर्धा जिल्ह्यातले बरेचसे गावांचे नावं त्याच्यातून आता वगळण्यात आलेली आहे. हे नव्याने आता 2-3 दिवसाच्या पहिले घडलेली गोष्ट आहे. त्यामुळे तेथील शेतकरी सुद्धा या गोष्टीपासून वंचित राहू नये. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझी शासनाला विनंती राहील की कोणत्याही गावाचे नाव त्या यादीतून न गाळता सरसकट सर्वांना त्याचा लाभ देण्यात यावा. त्यानंतर सध्याची मार्केटची परिस्थिती बघता सोयाबीनचे भाव हे 4200-4300 रुपयाच्या वर जात नाही आहे आणि शासनाचे हमी भाव हे 5200 रुपये आहे. त्यामुळे पाच हजार, सॉरी, पाच हजार, एक मिनिट, 5300 रुपये आहे, 5328 रुपये हा शासनाचा दर, शासकीय दर आहे. तर त्या दराने शासनाने लगेच खरेदी केंद्र सुरू करावं आणि शेतकऱ्याची पिळवणूक हे थांबवावी. तसेच CCIच्या बद्दल नोंदणीबद्दल शासनाने जी ॲप तयार केली आहे त्याच्यात प्रचंड प्रमाणात त्रुटी आहे आणि त्यामुळे नोंदी होऊ शकून नाही राहिल्या शेतकऱ्यांच्या. त्यामुळे असं वाटतं की शासनालाच कदाचित कापूस खरेदी करायची नाही असं याच्यातून दिसून येत आहे. तरी जसं मागच्या वर्षी सरसकट शेतकऱ्यांचा कापूस खरेदी CCIने केली, त्याचप्रमाणे यावर्षी नोंदी आणि खरेदी शासनाने करावी अशी आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती.